TEJ PRABHU NEWS मध्ये आपले स्वागत. जनावरांच्या पोषण आहारासाठी व सदृढपणासाठी, भरपूर दूध देण्यासाठी, जनावरांच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी पंचायत समिती गडहिंग्लज, पशुसंवर्धन विभाग गडहिंग्लज यांच्या मार्फत शेतकऱ्यांना मोफत मक्का बियाणे वाटप मुतनाळ येथील श्री दुंडेश्वर मठाच्या आवरण येथे वाटप करण्यात आले. प्रमुख उपस्थिती युवा नेता व ग्रामपंचायत सदस्य NT Navlaj.
जय जवान जय किसान. मुतनाळ गावातील सर्व शेतकरी बंधूंचं मी स्वागत करतो. मुतनाळ गावातील सर्व शेतकरी बांधवांना आज पंचायत समिती गडहिंग्लज मार्फत पशुसंवर्धन विभागमार्फत आज मक्याचं बियाणं आपण वाटप करत आहोत. त्याबद्दल मी सर्वस्वी प्रथमतः मी आमदार साहेबांचं आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आणि महाराष्ट्र राज्याचे सर्व प्रशासन अधिकाऱ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो आणि धन्यवाद सांगतो की मुतनाळ गावातील माझ्या शेतकरी बांधवांना तुम्ही हे बियाणे उपलब्ध करून दिला. मी खरोखरच आनंदी आहे की मुतनाळ गावामध्ये आता बियाणं वाटप चालू आहे आणि कालपासूनच आपण पशुसंवर्धन विभागामार्फत आज गोट्याचं प्रकरण चालू केलेलं आहे, फॉर्म भरायला चालू केलेलं आहे, कुक्कुटपालनचं फॉर्म आहे, शेळी मेंढी पालनचं फॉर्म भरायला चालू आहे. आणि मुतनाळ गावातील सर्व शेतकऱ्यांना एक विनंती करतो की आज 27, 28, 29, 30 या 4 दिवसामध्ये मुतनाळ गावामध्ये आपल्या श्री LT Navla संपर्क कार्यालय इथं मुतनाळ गावात आपण चालू केलेलं आहे. त्यामध्ये आपण सर्वांचं फॉर्म भरून देत आहोत, विना मोबदला द्यायला लागलो, मोफत फॉर्म भरायला लागलो. कोणी शेतकरी असताना शेतकरी आहेत त्यांना एक विनंती आहे की तुम्ही ज्या योजनामध्ये बसताय त्या योजनाची माहिती आपण आपल्या ऑफिसमध्ये ठेवलेली आहे. तुम्ही येऊन त्या कुठल्या कॅटेगरीमध्ये कुठल्या योजनामध्ये आपलं नाव बसतंय हे तपासून मोफत आपण फॉर्म भरून घ्यावं हे मी आवाहन करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आज LPG gas संदर्भात आज सुदर्शन गॅस एजन्सीमार्फत आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रशासन विभागामार्फत मी एवढं विनंती करतो की LPG gas कोणाला आजपर्यंत मिळालेलं नाही, उज्ज्वला गॅस कनेक्शन योजना, त्या सर्व माता भगिनी आणि त्या सर्व बंधूंना मी विनंती करतो की ज्यांच्या रेशन कार्डवरती गॅसचा शिक्का नाही त्यासले रेशन कार्ड घेऊन आपल्या ऑफिसला या आणि मोफत गॅस घेऊन जावे ही मी नम्र विनंती करतो. आणि आज या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल वेळात वेळ काढून सर्व शेतकरी इथं उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. आणि कुठल्याही शासकीय योजनाबद्दल विधवा पेन्शन असू दे, परित्यक्ता असू दे, अपंग असू दे, भूमिहीन असू दे, HIV ग्रस्त असू दे, कॅन्सरग्रस्त असू दे, जे काही शासन योजना गल्लीपासून दिल्लीपर्यंत केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे आणि जिल्हा नियोजनचे आणि तालुक्याचे आणि पंचायत समितीचे आणि ग्रामपंचायतीचे हे सर्व योजनाचे पुस्तक आपल्या ऑफिसमध्ये आपण ठेवलेलं आहे आणि त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि सर्व ज्या जे जे योजनामध्ये बसतील ते सर्वांनी योजनेचे लाभार्थी व्हावं असं मी विनंती करतो. आणि आता 21 सायकल मंजूर झालेले आहेत. ज्यांनी सायकल मंजुरीसाठी पत्र दिलेले आहेत, त्यांचे सायकल मंजूर झालेले आहेत, त्यांनी येऊन सायकल घेऊन जावे असंही मी आवाहन करतो. आणि सर्वांनी उपस्थित राहिला याबद्दल सर्वांचा आभार मानून हे कार्यक्रम इथंच संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
व ಈರಪ್ಪ ಗಿಜವನೆ, ದತ್ತಾಜಿ ಜಾಧವ್, ರಾಜೇಂದ್ರ ಚನ್ವೀರ್, ಸತ್ಯಪ್ಪ ಜಾಧವ್, ಮಹಾದೇವ್ ಮಾಂಗ್, ಸುರೇಶ್ ಬಂಗ್ಪಾಳ್, ಪ್ರಕಾಶ್ ಸಂಕ್ಪಾಳ್, ठक्कप्पा नवलाज, यशवंत कब्बुरे, गणपती गस्ती, सुभाष गस्ती, दुंडप्पा गस्ती, परशुराम गस्ती, ಈರಪ್ಪ ಗಸ್ತಿ, ಮಾರುತಿ ಗಸ್ತಿ, ಆನಂದ ಕಾಂಬ್ಳೆ, ಶಿವಾಜಿ ಕಾಂಬ್ಳೆ, ಪರಶುರಾಮ್ ಕಬ್ಬೂರಿ, ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಚೌಗಲೆ, ದತ್ತಾತ್ರೇಯ ಚೌಗಲೆ, ಬಾಪುಸಾಹೇಬ್ ಚೌಗಲೆ, ಶ್ರೀ ಸಾಕಾ ಕೋರೆ, ರಾವ್ಸಾಹೇಬ್ ಚೌಗಲೆ, अर्जुन चनवीर, सुरेश कब्बुरे, बसवराज परेट, संभाजी नाईक, भीमाप्पा नवलाज, मारुती उदक इत्यादी शेतकरी उपस्थित होते. TEJ PRABHU NEWS, Mutnal.
ಬಿಡ್ರಿ, ಕೊಡಾಕ ಮತ್ತಿರುತ್ತೆ.